हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर हे जे दिसते ना, तर हे आहे सांबारसाठी मी डाळ शिजवत आहे. तुरीच्या डाळीमध्ये एक टोमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरची घेतली आणि ते कुकरमध्ये लावली. आणि हे उडदाची डाळ आहे ना, हे रात्रीच भिजत ठेवली होती मी. तर आता ते छानपैकी भिजली. आता काढते मी तिला मिक्सरमधून आणि मिक्सरमधून एकदम बारीक काढते, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते, नंतर टाकते त्याच्यामध्ये थोडासा सोडा आपला खायचा आणि ते छान फेटून घेते मी, सगळं एकजीव करते ते बॅटर. तेल पण छान तापलं ताईंनो आपलं. आता मी वडे तळून घेते. आणि एका इकडे माहीत आहे का, कुकर पण होत्या, डाळ पण शिजत आहे, साईड बाय साईड वडे पण करून घेते मी. आणि वडे पाहू शकता ताईंनो किती छान दिसत आहेत ते, छान फुलले पण सोडा टाकल्यामुळे. आणि थोडे लालसर होऊ देते. आणि आपला सांबार पण तयार झाला ताईंनो. हे बघा, याच्यात मी कांदा, मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला आणि अद्रक लसूणची पेस्ट, धने पावडर, जिरे पावडर एवढं टाकलं आणि आपला सांबार झाला आता तयार. आणि पाहू शकता तुम्ही. तर आपण पाहू शकता ताईंनो, सांबार वडा किती छान दिसत आहे. तर माझा सांबार वडा झालेला आहे तयार आणि एवढा टेस्टी होता ना सांबार वगैरे, खूप टेस्टी झाला होता आणि वडे पण छान झाले होते, खूप छान झाले होते.
नाही येऊ शकत लिक्विड डबल.
आज दिदू आलेली आहे भाऊबीजसाठी, पण अभ्यासच करावा लागून राहिला. <laughs> आ काय म्हणशील?
काहीच नाही, अजून काहीच नाही बोलू शकत ना. दे ना.
का बरं नाही बोलू शकत?
ह्याला अभ्यास आहे, त्याच्यानंतर एन्जॉय. यांची तर ओलर आहे. फर्स्ट, फोर्थ, फर्स्ट, थर्ड, फोर्थला सोडून मग.
काय त्यांची?
ओरल.
अनुदाची
ओरल.
पाणी बुक फाडली माझी.
अर्धा.
दोन खाल्ले, खाऊन पाय ना दादा, दोन खाल्ले.
खूप मोठा झाला, खूप मोठा झाला.
तो दे मग त्याला, येलो कलरचा दे, तो खात नशीन तर.
हा ना.
अरे, काहीच नाही घेतला.
तिला तिला टीका लाव ना भैया अन्नू.
तिथंच थांब.
हा, काही काम नाही.
आणि यांची मस्ती पाहू शकता, दिदूची आणि अन्नूची, कशी मस्ती करतात ते. खूप मस्ती चालू होती त्यांची. दिदूच्या भाऊबीजीनंतर मग भाऊबीज चालू झाली माझ्या सासूबाईंची, म्हणजे आमच्या आईंची. भाऊ म्हणजे ते बाबा पण इथंच आले आता राहायला. आधी कसे चंद्रपूरला होते ड्युटीवर, आता रिटायर झाले ना, त्याच्यामुळे मग इथेच आले आता राहायला, म्हणजे अकोल्यामध्येच घर आहे त्यांचं. तर ते पण आले होते भाऊबीजीसाठी आमच्याकडे. तर अशा प्रकारे आई त्यांना ओवाळत आहेत. ते सगळ्यात लहान भाऊ आहेत आईंचे. आणि आपण पाहू शकता, कितीही वय झालं ना तरी बहीण भावाचं जे प्रेम असते ना ते खरोखर अतूट असते ताईंनो. ते कधीच कमी नसते होत, कायम असते ते शेवटपर्यंत. असंच प्रेम असते बहीण भावांचं. शिवाय ते भांडतीन बोलतीन पण नंतर परत एक होतातच. आणि खरोखर खूप चांगलं नातं असते हे बहीण भावाचं. आणि पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमच्या घरी भाऊबीजीचा कार्यक्रम झाला ताईंनो. आलू पराठ्यासाठी एक कांदा घेतला ताईंनो, बारीक, एकदम बारीक चिरला. हिरवी मिरची, लाल तिखट, आमचूर पावडर, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि हे आहे लाल तिखट आपलं. इकडचा हा गरम मसाला होता, सॉरी. आणि हे आहे मीठ. आणि हे सगळं आलू स्मॅश करून त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आणि पूर्ण एकजीव करायचं. आलू पराठ्यासाठी एक कांदा घेतला ताईंनो, बारीक, एकदम बारीक चिरला. हिरवी मिरची, लाल तिखट, आमचूर पावडर, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि हे आहे लाल तिखट आपलं. इकडचा हा गरम मसाला होता, सॉरी. आणि हे आहे मीठ. आणि हे सगळं आलू स्मॅश करून त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आणि पूर्ण एकजीव करायचं.
छोटी पोळी केली आणि मग त्याच्यावर जे सारण होतं ना आलूचं, चांगलं छानपैकी एकजीव केलेलं, ते ठेवलं त्याच्यामध्ये आणि पुरणपोळीसारखं भरलं ताईंनो मी. आणि तवा छान गरम झाला ना ताईंनो, तर मग मी तो पराठा टाकला आणि तूप वगैरे लावून छान सेकला मस्त. थोडा म्हणजे जास्त नरम पण नाही, म्हणजे थोडासा हे होऊ दिला, क्रिस्पी होऊ दिला आणि मागून पुढून त्याला तूप लावलं आणि एवढा टेस्टी झाला ना ताईंनो हा आलू पराठा, म्हणजे खूप टेस्टी झाला आणि मुलांनाही खूप आवडला. आपण कसं चटणी वगैरे करून आलूची तर ते सारण भरतो आपण याच्या आलू पराठ्यामध्ये, पण ह्या कच्च्या आलूचं जर असं सारण केलं ना आपण तर खूप छान लागते पराठा. आणि त्यात हिरवी मिरची, कच्चा एकदम बारीक बारीक कांदा आणि खूप छान लागते तो हे पराठा खाल्ल्यावर. आणि अशा प्रकारे माझे पराठे पाहून घ्या किती छान दिसत आहेत ते, आणि सोबत लोणचं पण आहे. नंतर मग आम्ही गेलो मार्केटमध्ये कामासाठी, थोडं काम होतं तर. मग तिकडून येताना अनुला खायचे होते पोटॅटो स्प्रिंग आणि अनुने मग छान पोटॅटो स्प्रिंग घेतले. आणि इथं एवढी गर्दी असते ना ताईंनो, खूप गर्दी असते आणि सगळं टेस्टी असते इथलं, बर्गरपासून तर पोटॅटो स्प्रिंगपर्यंत सगळं सगळं टेस्टी टेस्टी असते. तर माझ्या व्हिडिओला ताईंनो इथं सेंड करते. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.